संदीप शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, दोन हजार सातशे पिशव्या रक्त संकलित. पाच फेब्रुवारी ते तेरा मार्च दरम्यान रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा समन्वयक संदीप शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक गर्दे वाचनालयाच्या सभागृहात आयोजित रक्तदान महायज्ञाचा समारोप तेरा मार्च रोजी झाला. राजर्षी शाहू मल्टीस्टेट आणि वन बुलढाणा मिशनच्या वतीने पाच फेब्रुवारी ते तेरा मार्च दरम्यान रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान आज या रक्तदान महायज्ञाचा समारोप झाला. या अंतर्गत राज्यभर आयोजित रक्तदान शिबिरामध्ये दोन हजार सातशे पिशव्या रक्त संकलित झाले आहे. यावेळी बोलताना संदीप शेळके म्हणाले की रक्तदान हे जीवनदान आहे. रक्ताचा एक थेंब गरजू रुग्णाचे प्राण वाचवू शकतो. त्यामुळे रक्तदान चळवळ घराघरात पोहोचवण्यासाठी आपण सतत प्रयत्न करणार आहोत. राजकारणात असलो तरी सामाजिक कार्याचा वसा सोडणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली.
अ, राजर्षी शाहू परिवार गेल्या बावीस वर्षापासून सहकार, अ, शैक्षणिक, अ, कृषी अशा अनेक क्षेत्रात कार्यरत आहे, परंतु सामाजिक परंपरेचे अ, वसा परिवारानं आजपर्यंत जपलेला आहे. यावर्षी सुद्धा आपण अ, जवळपास नव्वद ठिकाणी राज्यभरामध्ये रक्तदान शिबिरांचं आयोजन केलेलं होतं, तर तीन हजार रक्तदात्यांनी यामध्ये रक्तदान केलेलं आहे. हे सलग तिसरं वर्ष आहे की दरवर्षी तीन तीन हजारच्या वर रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतात आणि तेरा वर्षापासून आपण रक्तदानाची चळवळ अ, जिल्ह्यामध्ये आणि राज्यभरामध्ये राबवतो. अ, प्रत्येक गरजू रुग्णाला तात्काळ रक्त रक्त मिळालं पाहिजे, म्हणजे रक्तपेढीतून तर रक्त मिळतेच, पण जिथे कुठे डोनरची गरज लागेल तिथे सुद्धा आमचे मुलं एकाच वेळेस पाच ते दहा मुलं हजर होतात. त्यामुळं जिल्ह्यातच नाही तर राज्यभरातही आम्ही अ, रक्तपुरवठा करू शकतो, ही आमच्यासाठी समाधानाची बाब आहे.
जे युवक वाढदिवस साजरा करतात, तुम्ही त्या युवकांना काय आव्हान करता?
अ, वाढदिवस निश्चितपणे प्रत्येकासाठी आनंदाची गोष्ट असते, परंतु मी एवढंच सांगू इच्छितो युवकांना की अ, धांगडधिंगापेक्षा जर सामाजिक उपक्रमातून वाढदिवस अ, साजरा झाला आणि आपण समाजाच्या उपयोगी पडू शकलो तर ती प्रत्येकासाठी, त्यांच्या आईवडिलांसाठी मोठी गोष्ट असेल.
काल आपण फेसबुकवर एक पोस्ट चर्चेत आली की आपलं बॅनर नाही लावू दिलं, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
अ, इथली जी नगरपालिका आहे तर ही नगरपालिका आणि नगरपालिकेचे सी ओ हे सत्ताधाऱ्यांचे बटीक झालेले आहेत आणि दोन दिवसापर्यंत अनेक नेत्यांचे, अनेक लोकांचे वाढदिवसाचे बॅनर लागलेले होते, परंतु होर्डिंगवाल्यांनी टॅक्स थकवला असं कारण दाखवून आमचे पक्षाचे आणि माझे सहकाऱ्यांचे बॅनर जे माझ्या वाढदिवसाचे होते ते नाकारण्यात आले. ही दडपशाही आहे, हुकुमशाही आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही याला निश्चितपणे चोखपणे उत्तर देऊ.